म्हणून. हे बैलगाडी क्षेत्र सुद्धा तसंच आहे. पळणाऱ्याला महत्व आहे, फक्त बैल पळायला पाहिजे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा या मैदानातला सुटला. लोकनियुक्त खासदार केसरी भव्य आणि दिव्याचं करंजे फुलकरांचं मैदान आहे. या मैदानाचा फायनलचा फेरा बोलतोय. कोण होतोय नंबरचा मानकरी? आड्यार कॉकटेल बड्यार बकासूर आणि मथुर अतिशय सुंदर. गावले का?
या बारामतीमध्ये बारामतीची ओळख साहेबांच्यामुळे, बारामतीची ओळख साहेबांच्यामुळे. ही बारामती मित्रांनो, या ठिकाणी बैलच काय सगळी माणसं एकत्र केली जातात हे मी या ठिकाणी लक्षात आणून देतो. या ठिकाणी दोन प्रतिस्पर्धी असलेले दोन बैल एकत्र येऊ शकतात, तर अख्ख्या देशातील महाराष्ट्रातील जनता ही बारामतीमध्येच एकत्र येऊ शकते.